जनशक्ति न्यूज जनते साथी, जनते सोबत नमस्कार मी कुमार आशीर्वाद जिधिकारी सोलापुर आता हिट एंड रन प्रकरण मध्य केंद्र शासन ने एक नवीन कायदा है तो कायदा च आता अंलबावनी सुरू नहीं जाला है तरी सु का ही लोग एक रूमत पसराव करता है रूमा की पसराव करता है अफवाह पसराव करता है कि अंलबावनी सुरू जाए मी जिल्हाधिकारी म्हणून तुम्हाला सांगतो की हा कायद्याच्या आतापर्यंत अंमलबजावणी सुरू नाही झाला आहे सगळे जे ट्रान्सपोर्टर आहे जे ड्रायव्हर आहेत त्यांच्यासोबत बैठक घेऊन त्यांच्यासोबत चर्चा करूनच त्यावर निर्णय घेत घेता येईल आतापर्यंत अंमलबजावणी सुरू नाही झाली आहे मला असं निर्देशनास आला आहे की काही काही जगेत जे आमचे पेट्रोल डिझेल आणि एल पीजीचे वाहतूक आहे काही लोक त्याला अडथळा निर्माण करत आहेत असे लोकांना मी स्पष्टपणे सांगतो की तुमच्यावर गंभीर गुन्हा आम्ही दाखल करू हे जे सगळे डिझेल आहे पेट्रोल आहे एलपीजी आहे हे अतिआवश्यक वस्तूमध्ये येत आहेत आणि जर यामध्ये तुम्ही अडथळा निर्माण केला ड्रायव्हरचे सोबत काहीच तुम्ही केला त्यांना भीती दाखवला किंवा त्यांच्यावर काहीच हे केला कुठल्याही प्रकारचे आक्रमण केला किंवा त्यांना भीती दाखवला मी आणि एसपी म्हणून सगळे लोकांचे असे सगळे लोकांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करू हे स्पष्टपणे सांगतो मी तुम्हाला दुसरं असं आहे की आमचे जे ड्रायव्हर्स आहे तुम्हाला मी आश्वासन देतो की तुमच्यासोबत पोलीस बंदोबस्त राहणार पोलीस आणि महसूल प्रशासन तुमच्या सोबत आहे तुम्ही जे काम करत आहेत ते पूर्ण इकॉनॉमीसाठी लोकांसाठी खूपच अति आवश्यक काम आहे खूप महत्वपूर्ण काम आहे तो कारण जर पेट्रोल आणि डिझेल पेट्रोल पंप पर पर्यंत नाही पोहोचले तर सगळे लोकांना आम नागरिकांना घोर गरिबांना सगळे लोकांना त्रास होईल तुमचे जे काम आहे अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि हे काम मध्ये साकार करण्यासाठी मी आणि एस पी साहेब आणि पूर्ण पुलीस प्रशासन पूर्ण महसूल प्रशासन तुमच्यासोबत आहे तुम्ही कुठल्याही प्रकारची भीती घेऊ नका जे तुम्हाला त्रास देत आहे तुम्ही पोलीस प्रशासनला सांगा मला सांगा आम्ही लवकर त्याच्यावर गंभीर गुन्हे दाखल करू आणि तुमचे मार्ग सोपे करू सोपे करू शेवटचे जे मला मान्य आहे एवढेच आहे की तुमच्या हे जे वाहतुकी जे आहे तुम्ही निर्भयपणे सुरू ठेवा आम्ही तुमच्यासोबत आहो हेच मी तुमचे जिल्हा जिल्हाधिकारी सोलापूर म्हणून तुम्हाला आवाहन करतो